बायबल सांगतं, जो उदारपणे पेरतो तो उदारपणे उगवेल. देवाची सेवा, देवाचं राज्य ही आपली जबाबदारी आहे. आज तुम्ही तुमच्या हृदयातून पेरलं तर देव तुम्हाला चारपट परत करेल. जशी विधवा स्त्रीने दोन पैशाची पेरणी केली, तसं छोटं बी पण आशीर्वादाचं झाड होतं. कधीही लक्षात ठेवा, तुमचं दिलेलं व्यर्थ जात नाही. आज तुम्ही देवाच्या सेवेत बीज पेरलं, उद्या ते तुमच्या घरात चमत्कार, शांती आणि समृद्धी म्हणून उगवेल. तुमचा प्रत्येक रुपया हा आत्मा जिंकण्यासाठी, बायबलच्या सुवार्तेसाठी आणि देवाच्या राज्याच्या वाढीसाठी वापरला जाईल. आज निर्णय घ्या, देवाच्या कार्याला स्पर्श करा, पेरणी करा आणि पहा प्रभू तुमच्या जीवनात किती मोठा दार उघडतो. कारण तो विश्वासू आहे. जो म्हणतो देऊन टाका आणि ते तुम्हाला भरपूर परत देईल. बंधूंनो, आज तुमची उदारता ही देवाच्या आशीर्वादाची गुरुकिल्ली आहे. मनापासून पेरा आणि चारपट आशीर्वाद अनुभवून बघा. आमेन. God bless you.